पकड ना, अशीच थांब. हा, पकड. हात लाव. इकडे बघ, इकडे बघ त्यांच्याकडे.
चल.
बघितलं का?
नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, आज मी यशोधरा बुद्ध विहार बाल संस्कार केंद्र भीमभूमी इथं आलेलो आहे आणि हे सुंदर नैसर्गिक वातावरण बघून मला खूप आनंद होत आहे. कारण पूर्वी इथं असं रानासारखं होतं, पण झाडं वगैरे अशी नव्हती, एक ओसाड प्रदेश होता. पण इथं बुद्धविहार बनवण्यात आलं आणि बघा कशी हिरवळ. आणि इथं महामोगलान जे भंतेजी आहेत त्यांचं हे सगळं लक्ष असतं इथं आणि हे झाडांबद्दल त्यांना खूप काळजी आहे. निसर्गप्रेमी, वृक्षप्रेमी सुद्धा आहेत ते आणि त्यांच्या जेवढे कौतुक तारीफ करावी तेवढे कमीच. तर मी इथं हा आता व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो बघा, जिथं हिरवळ तिथं मन तर लागतंच, पण एक मनाला समाधान सुद्धा मिळतं की बघा कशी हिरवळ. त्यांनी सकाळीच 5-4 वाजता उठतात ते आणि या झाडांची काळजी घेतात. इथं एक एक असं काना कोपरा त्यांनी हिरवळीने भरून टाकलेला आहे. बघा तुम्ही. तर असं जे वातावरण जिथं असेल तिथं का नाही मन लागणार? मनाला शांती मिळते, समाधान मिळतं. एक एक वृक्ष बघा तुम्ही. मनाला एक समाधान म्हणून सुद्धा इथं बघा, इथं जाऊ आपण. तर मित्रांनो, हे बघा, इथं मस्त जागा आहे, जमीन आहे आणि ही माता आहे. या मातेत ही झाडं रुजणार, जगणार आणि सावली फळे देणार. मला खूप आनंद आहे. या सर्वांचं मी स्वागत करतो. इथं जे मंडळी जमली आणि हे भिकू महामोगलान यांचा आशीर्वाद घेऊन आपण हे सगळे झाडे लावणार आहोत. धन्यवाद.
मंगल.
वाटतो ना मस्त जंगल. हा, एकदम भारी बाबा. हळूहळू.
मी घेतला. या पूर्ण सगळं सांभाळतात. आता तर तुझ्या पहिले दोघे लोक.